नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला पौष रविवारची आदित्य राणूबाईची कहाणी सांगणार आहे. एकदा की पौष महिना सुरू झाला की प्रत्येक रविवारी आपल्याला सूर्यनारायणांसाठी एक व्रत करायचं असतं आणि त्या व्रताचं नाव आहे आदित्य राणूबाई व्रत. हे व्रत करत असताना आपल्याला आदित्य राणूबाईची कहाणी वाचायची असते आणि कुणाला तरी सांगायची असते. कहाणी ऐकल्यानेच आपल्याला या व्रताचं पुण्यफळ मिळत असतं. तर या व्हिडिओद्वारे तुम्हाला तीच कहाणी ऐकायला मिळणार आहे. तेव्हा ही कहाणी संपूर्ण ऐका आणि कमेंट्समध्ये लिहा ओम सूर्याय नमः. चला तर मग कथेला सुरुवात करते. ऐका आदित्य राणूबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक ब्राह्मण राहत असे. तो दुर्वा आणायला रानात जात होता. तिथं नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणाने विचारले, काय ग बायांनो, कसला वसा वसता तो मला सांगा. त्या म्हणाल्या, तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. हा म्हणाला, नाही नाही, तसे मी करणार नाही. उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. काय वसा वसता तो मला सांगा. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मास येईल, पहिल्या आदितवारी मोन्या म्हणजेच मुकाट्याने उठावे, सचीळ स्नान करावे, अग्रोदक पाणी आणावे, विड्याच्या पानांवर रक्तचंदनाची आदित्य राणूबाई काढावी. पौष महिन्यात तसेच श्रावण महिन्यात आदित्य राणूबाईचं व्रत केलं जातं. सहा रेघांचं मंडळ करावं, सहा सुतांचा तातू करावा, त्याला सहा गाठी द्याव्या. पानांचा विडा, फुलांचा झेला, दशांगांचा धूप, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. सहा मास चळावी, सहा मास पाळावी. माघी रथसप्तमीस हे व्रत पूर्ण करावं. कसं करावं? बोटव्याची खीर, गुळाच्या पोळ्या, लोणकढ तूप मेहून जेवू सांगावे. असेल तर साडीचोळी, नसेल तर जोड गळसरी द्यावी, नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि व्रताचं उद्यापन करावं. ब्राह्मणाने वसा पूर्ण केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणास बोलावू धाडलं. ब्राह्मण जातेवेळी भिवू लागला, कापू लागला. राणी म्हणाली, भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या घरी द्या. ब्राह्मण म्हणाला, आमच्या मुली गरिबाच्या, तुमच्या घरी कशा द्याव्या? दासी कराल, बटकी कराल? नाही, तसं काही करणार नाही. राजाची राणी करू, प्रधानाची करू. मार्गशीर्ष महिना आला. ब्राह्मणाने मुलींची लग्ने करून दिली. एक राजाच्या घरी व दुसरी प्रधानाच्या घरी. ब्राह्मण बारा वर्षांनी मुलींच्या समाचारास निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीनं पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा, गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक.
ती म्हणाली, तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही. आज राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. हे ऐकून त्याच्या मनात राग आला. तो तेथून निघाला. तो प्रधानाच्या घरी गेला. तसेच तिनेही बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिले. बाबा बाबा, गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. तुमची कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? घरात गेली. उतरंडीची सहा मोते, आपली तीन आपण घेतली, तीन बापाच्या हातात दिली. मोते म्हणजे तीन तीळ आणि तीन तांदूळ बरं का. त्याने मनोभावे कहाणी सांगितली. लेकीने ती चित्तभावे ऐकली. नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला. बायकोने विचारले, मुलींचा समाचार कसा आहे? त्याने उत्तर दिले, जिने कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्यानं पिडली आहे, दुःखाने गांजली आहे. राजा मुलखावर निघून गेला. जिने कहाणी ऐकली ती भाग्याने नांदत आहे. इकडे जी दरिद्री झाली होती तिने आपल्या लेकाला सांगितले, मावशी आनंदात आहे, तिकडे जाऊन तिने काही दिले तर घेऊन ये. पहिल्या आदितवारी पहिला मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणींचा मुलगा आलेला आहे. दासींनी जाऊन सांगितले, तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे, फाटके नेसला आहे, तुटके पांघरला आहे, तळ्याच्या पाळीला उभा आहे, परसदाराने त्याला घेऊन या. परसदाराने त्या घेऊन आल्या. न्हाऊ माखू घातला, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं, कोहळा पोखरला, होन मोहरा भरल्या. जाताना कुठं ठेवू नको, विसरू नको, जपून घेऊन जा. तो वाटेने जाऊ लागला. तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला. हातीचा कोहळा काढून नेला. घरी गेला. आईने विचारले, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? दैवानं दिलं आणि कर्माने नेलं. मावशीनं दिलं होतं पण ते सर्व गेलं. पुढे दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. प्रधानाच्या दासींकडून प्रधानाच्या राणीला निरोप पाठवला. प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेऊन न्हाऊ माखू घातला, जेऊ खाऊ घातला, काठी पोखरून होन मोहरांनी भरून दिली. बाबा, कुठे ठेवू नको, विसरू नको, जपून घरी घेऊन जा असे सांगितले. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपाने आला. हातची काठी काढून नेली, घरी गेला. झालेली गोष्ट आईला सांगितली. दैवानं दिलं पण ते सर्व कर्मानं नेलं. पुढे तिसऱ्या आदितवारी तिसरा मुलगा गेला. त्याला पहिल्यासारखे घरी नेऊन न्हाऊ माखू घालून नारळ ठेवून पोखरून होन मोहरांनी भरून दिला. जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून तो पाणी प्यायला विहिरीत उतरला. तो नारळ गडगडून विहिरीत पडला. मुलगा घरी गेला. आई गं, मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडवलं.
चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला. त्याला पण पहिल्यासारखं न्हाऊमाखू घातलं, जेवूखाऊ घातलं, दह्याची शिदोरी, होन मोहरा घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला. हातची शिदोरी घेऊन गेला. तो घरी गेला. आईने विचारले, मावशीनं काय दिलं? आई गं, मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व नेलं. पाचव्या आदितवारी आपण उठली. तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासींनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीने तिला परसदाराने घरी नेली. न्हाऊमाखू घातली. पैठणी नेसायला दिली. प्रधानाची राणी आदितवारी कहाणी करू लागली. काय वसा करीतेस ते मला सांग गं. बहीण म्हणाली, अगं अगं पापिनी, चांडाळणी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीने विचारले, याला काय उपाय करू? तेव्हा तिने वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मास आला. बहिणीने सांगितल्याप्रमाणे तिने सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आले. राजानं बोलावू धाडलं, मावशी मावशी, तुला छत्र आली, चामरं आली, पाईक आले, परवर आले. मला रे पापिनीला एवढं वैभव कोठलं? बाहेर जाऊन दाराशी पाहते तो राजा बोलावू आला आहे. तशी ती घरी जायला निघाली. एकमेकींना बहिणी बहिणींनी आहेर केले. वाटेने जाऊ लागली. तो पहिल्या मुक्कामास स्वयंपाक केला. राजाला वाढले. आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा बहिणीची आठवण झाली. करा रे हाका रे, पिटा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी काही नाही. वाटेने एक मोळीविक्या जात होता. त्याला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये. तो राणीकडे आला तशी सहा मोत्ते म्हणजे तीन तीळ आणि तीन तांदूळ राणीने घेऊन तीन त्याला दिली व तीन आपल्या हातामध्ये ठेवली. त्याची लाकडांची मोळी होती ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा राणीने त्याला वसा सांगितला. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या मुक्कामास गेली. स्वयंपाक केला. राजाला वाढले. आपले पान वाढून घेतले. तेव्हा कहाणीची आठवण झाली. नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. एक माळी चिंतेत बसला आहे. त्याला बोलवले आणि म्हटले, आमच्या बाईची कहाणी ऐक. तो म्हणाला, तुमची कहाणी ऐकून मी काय करू? मी आपल्या चिंतेत बसलो आहे. असे म्हणून तो आला. तशी राणीने सहा मोत्ते आणली. तीन त्याला दिली, तीन आपण घेतली. राणीने कहाणी सांगितली. ती त्याने मनोभावे ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ?
काय वसा तो मला सांगा. राणीने त्यास वसा सांगितला. पुढे तिसऱ्या मुक्कामास गेली. तिथं तिनं स्वयंपाक वगैरे केला. नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. एका म्हातारीचा एक मुलगा वनात गेला होता, एक डोहात बुडाला होता, एक सर्पाने खाल्ला होता. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू? मी मुलासाठी रडते आहे. बरं येते, असे म्हणून ती आली. मग राणीने तिला कहाणी सांगितली. तिने ती चित्तभावे ऐकली. तिचा मुलगा जो वनात गेला होता तो आला, डोहात बुडाला होता तोही आला, सर्पाने खाल्ला होता तो सुद्धा आला. ती बाई म्हणाली, बाई बाई, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा तो मला सांग. मग राणीने तिलासुद्धा हा वसा सांगितला. पुढे चौथ्या मुक्कामास गेली. तिनं पण पहिल्यासारखंच केलं. कोणी उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. कानाडोळा मासाचा गोळा, त्याला हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यावर पडला आहे. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतले. पालथा होता तो उताना केला. सहा मोत्ये होती, त्यातली तीन आपण घेतली व तीन त्याच्या बेंबीवर ठेवली. राणीने कहाणी सांगितली. ती त्याने मनोभावे ऐकली. त्याला हातपाय आले, देह दिव्य झाले. तेव्हा तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा तो मलाही सांगा. राणीने त्याला वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी आली. स्वयंपाक केला. षड्रस पक्वान्ने जेवायला केली. सूर्यनारायण जेवायला आले. भोजनास बसले. त्यांना पहिल्या घासास केस लागला. ते म्हणाले, अगं अगं, कोण्या पापिनीचा हा केस आहे? राजाच्या राणीला बारा वर्षे दारिद्र्य आलं होतं. तिने आदितवारी वळचणीखाली बसून केस विंचरले होते. काळं चवाळं डोईचा केस, वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशीबाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कुणालासुद्धा होऊ नये. ब्राह्मण, मोळी विक्या, म्हातारी इत्यादींना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हाला आम्हाला होवो. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. मंडळी, पौष रविवारी जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा आपल्याला सूर्यनारायणांची पूजा करायची असते. अगदी त्याच वेळेला आपण ही सूर्यनारायणांची कहाणीसुद्धा ऐकायची असते. समजा तुम्हाला त्याच वेळेला ही कहाणी ऐकायला जमलं नाही किंवा त्यावेळेस तुमच्याकडे वेळ राहत नसेल तर तुम्ही दिवसभरात कधीही किंवा संध्याकाळी सूर्य मावळण्याच्या आत कधीही ही कहाणी वाचू शकता किंवा हा जो व्हिडिओ आहे कहाणीचा तो तुम्ही ऐकू शकता. लक्षात घ्या, तुम्ही स्वतः ही कहाणी जेव्हा वाचत असता किंवा व्हिडिओद्वारे ती ऐकत असता तेव्हा कुणाला तरी तुमच्यासोबत नक्की घेऊन बसा, कारण ही कहाणी आपल्याला कुणाला तरी ऐकवायची असते. म्हणजेच काय, यामुळे आपल्याला या व्रताचं संपूर्ण फळ मिळतं.
बघा, ही कहाणी जेव्हा आपण वाचत असतो, ऐकत असतो किंवा कुणाला तरी ऐकवत असतो तेव्हा आपण काय करायचं, आपल्या हातामध्ये सहा मोत्ये घ्यायची, म्हणजेच काय, तीन पांढरे तीळ आणि तीन अख्खे तांदूळ घ्यायचे. तांदूळ तुटलेले असता कामा नये. त्यातले तीन तीळ किंवा तीन तांदूळ आपल्या हातामध्ये घ्यायचे आणि समजा आपण आपल्या हातामध्ये पांढरे तीळ घेतले असतील तर आपल्या शेजारी बसलेल्या व्यक्तीच्या हातामध्ये आपण तीन पांढरे तांदूळ देऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला ही कहाणी वाचायची असते किंवा ऐकायची किंवा ऐकवायची असते, लक्षात घ्या. आता ज्यांना ही कहाणी ऐकायला किंवा वाचायला म्हणजे कहाणी मोठी असल्यामुळे इतका वेळ नसेल तर मी तुम्हाला पाच शब्दांची एक कहाणी सांगते. तेवढी जरी तुम्ही तुमच्या हातामध्ये तीन मोत्ते आणि शेजारच्याच्या हातामध्ये तीन मोत्ते म्हणजे एकूण सहा मोत्ते घेऊन आपण ही कहाणी ऐकली तरीसुद्धा चालणार आहे. तर पाच शब्दांची कहाणी मी तुम्हाला सांगते. जाई जुईचा मळा साता समुद्राचं पाणी, जाई जुईचा मळा साता समुद्राचं पाणी, अशी रानूबाई शहाणी, ऐका सूर्यदेवा ही पाच शब्दांची तुमची कहाणी. तर मंडळी, या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला आदित्य राणूबाईची संपूर्ण कहाणी सांगितली, ज्यामध्ये आपण सुरुवातीला मोठी कहाणी ऐकली आणि सरते शेवटी पाच शब्दांची कहाणीसुद्धा ऐकली. पण लक्षात ठेवा, ही कहाणी तेव्हाच पूर्ण होते किंवा ही कहाणी ऐकल्याचं फळ आपल्याला तेव्हाच मिळतं जेव्हा आपल्या हातामध्ये सहा मोत्ते असतील, म्हणजे तीन पांढरे तीळ आणि तीन तांदूळ आपल्याला आपल्या हातामध्ये घेऊन बसायचे असतात. पैकी आपण आपल्या हातामध्ये तीन पांढरे तीळ घेऊन बसलो आणि कहाणी ऐकणाऱ्याच्या हातामध्ये तीन पांढरे तांदूळ दिले तरीही चालतं. आणि जेव्हा ही कहाणी पूर्ण वाचून होते किंवा पूर्ण ऐकून होते तेव्हा आपल्याला हे तीन पांढरे तीळ आणि तीन पांढरे तांदूळ सूर्यनारायणांना अर्पण करायचे असतात. तर तुम्हाला कशी वाटली ही कहाणी मला कमेंट्स करून नक्की कळवा. येत्या पौष रविवारी तुम्ही ही कहाणी नक्की ऐका किंवा वाचायला अजिबात विसरू नका. पौष महिन्यामध्ये जेवढे रविवार असतील त्या प्रत्येक रविवारी आपल्याला ही कहाणी ऐकण्याचा लाभ नक्की घेता येईल. त्यासाठी आपल्या दिल्लीकर मराठी चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, म्हणजे प्रत्येकाला पौष रविवारी ही कहाणी ऐकता येईल. तर भेटूया परत पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून ही कहाणी ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. ओम सूर्याय नमः.